आज विजयनगर येथे महाकालीचं मंदिर आहे. मंदिराची आज यात्रा आहे महाकालीची. केदारनाथ, महाकाली, चंडिका, सुकाई, झोळाई हे आमचे ग्रामदैवत, कुळदैवत हे विजयनगर गावचे आहे. तरी आज एकोणीसशे अठ्ठावन्न साली विजयनगर हे गाव कोयना धरणातून स्थापित इथं झालेलं आहे. आणि आता सर्वाला सदुसष्ट वर्षात एकोणीसशे दोन हजार सातला मंदिर बांधलं आमचं. त्याच्या आधी लहान मंदिर कौलारू इथं बांधलेलं होतं महाकाली मंदिर म्हणून. आणि त्याच्यानंतर दोन हजार सातला भव्य दिव्य मंदिर असं बांधलं. आमचे बंधू आनंदराव पाटील यांनी पुढाकार घेऊन मोठं मंदिर बांधलं आणि दोन हजार नऊला ह्या मूर्ती काल्या काले येथून नवीन बनवून स्थापित केली. तिथपासून हा दिवस यात्रेचा आम्ही वाढदिवस म्हणून यात्रेचा दिवस धरतो. आधी मंदिर आधी नव्याच्या पौर्णिमेला यात्रा आमची जुनी होती, ती बंद करून दोन हजार नऊपासून ही यात्रा आता दो माहिले आणि आज दिवस तो आहे. आणि हे मन गाव स्थापित झाल्यापासून गावाला महत्त्व आलं. विजयनगर हा गाव मुंडे, केशे, पाडळी ही चार पाच गावाचं साथ आम्हाला मिळाली. आणि हे गाव मोठ्या खुशीत डोंगराच्या जानुबाईच्या खुशीत बसलेलं आहे. आणि हे विजयनगर भव्य दिव्य असं महाकालीची सगळ्या महाराष्ट्रात ख्याती आहे आणि भक्त अख्ख्या महाराष्ट्रातून इथं येत असतात मंदिरात. हे भव्य दिव्य आता मंदिर मोठं वाढलेलं आहे. आमची पालखीतूनच यात्रा भरत होती, पालखी फिरत होती. तर आमच्या गावकऱ्यांचं सगळ्यांची इच्छा, आमच्या कमिटीची इच्छा झाली आणि माझी पण एक इच्छा झाली की हे ह्या वर्षी पालखी बरोबर याचा रथ करावा. सगळ्या कमिटीच्या रथ करतो रथ केलं. ह्या वर्षी यात्रा रथ झाला. रथातून या वर्षी भव्य दिव्य रथ झाला आणि सगळे भक्त त्यातून सगळे आज ह्या महाकालीच्या कुशीत आलेले आहे. आमचं माजी आमदार आनंदराव पाटील हा रथासाठी मोठं सहकार्य त्यांनी केलेलं आहे. आज रथ बनवण्यासाठी मोठं सहकार्य करून काल आमची यात्रेचा होम हवन देवाचा असतो आणि त्या दिवशी सुप्रिया खंडागळे यांचं कीर्तन रात्री झालेलं आहे, मोठं भव्य दिव्य. आणि आज सकाळी सात ते एक वाजेपर्यंत गावातून रथ फिरलेला आहे आणि सगळे आनंदी वातावरण, बायका मुलं सगळ्यातली सगळ्या परिसरातली एकत्र येऊन गोळ्या मेळ्यानं मोठा कार्यक्रम, चांगला आनंद उत्सव होतो. मंदिरातसुद्धा आनंद उत्सव होतो. आणि रथ ह्या वर्षी झाल्यामुळं दोन हजार पंचवीसला मोठा उत्सव ह्या वर्षी सगळ्यांनी केला. आणि कमिटी आमची आहे, ह्या कमिटीनं चांगलं ह्या वर्षी सहकार्य केलं.
भजनी बारोडचा सातारचा कार्यक्रम आहे, तरी तो आनंद उत्सव सगळ्या ह्या पाच सहा गावात परिसरातली लोक हा पाहण्यासाठी येतात. आणि धार्मिक कार्यक्रम आम्ही शक्यतो धार्मिक कार्यक्रम आम्ही घेतो.
चंद्रकांत महाराज.
महाराज निंबाळकर हे सातारचे आहेत, त्यांचं भजनी भारुडाचा कार्यक्रम आहे आणि हे परिसरातली सगळी लोक ती ऐकण्यासाठी सगळी येत असतात. कालीच्या नावानं चांग भलं.